दिवसाच्या रे 15 तिथी ऐक पंडिता, आज तुझे पशी रे पुरुष जातो तो दिवस कोणता हो रे रे रामा. अरे पायाकून जाशी रे तिचा पायचा दास होशील, अरे कसा जाशील तू रे सांग माझ्या पाशी हो रे रे राया. पाठीकून जाशी रे तिचा पाचा बंधू होशी, सांग शाहिरा कसा जाशील रे सांग तू माझ्या पाशी हो रे रे. अरे डोक्याकून जाशी रे तिचा बाप होशी, अरे सांग शाहिरा कसा जाशी रे सांग तू माझ्या पाशी हो र र. अरे पोटाकून जाशी रे पोटचा मुलगा होशी, सांग शाहिरा कसा जाशी रे सांग तू माझ्या पाशी हो रे रे रा.